छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? आरक्षण आमच्या हक्काचं.
च्या मुद्द्यावर हे मुर्दाड सरकार मराठा समाजाची परीक्षा पाहते. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले असताना केवळ हे सरकार थट्टा चालवले मराठा समाजाची. मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये या सरकारने आणि लवकरात लवकर आरक्षणाचा, सरसकट मराठा आरक्षणाचा निर्णय जाहीर करावा. मायबाप सरकारला विनंती आहे, शांतताप्रिय मराठा समाजाला डिवचून वाईट वेळ आणून घेऊ नये सरकारची आणि सरकारमधील लोकांची. मायबाप सरकारला ही शेवटची विनंती मराठा समाजातर्फे, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. आज आपण तमाम महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी उभी केलेली चळवळ 29 ऑगस्ट 2023पासून अंतरवाली सराटी जालना येथून सुरुवात झालेली आहे. या सुरुवातीला आदरणीय मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे दादा हे अजून आपल्या आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी तटस्थ आपल्या भूमिकेवर आहेत. दुसऱ्या टप्प्यातलं सातवा दिवस आज अमर उपोषणाचा त्यांचा चालू आहे. एवढं चालू असताना त्यांच्या प्रकृतीची गंभीर परीक्षा घेत आहे सरकार. ह्या सरकारला सांगणं आहे की या 24 घंट्याच्या आत या मराठा समाजाला आरक्षण द्यावं, नाहीतर हा मराठा समाज आता पेटून उठलेला आहे. आता ह्याचा अंत पाहू नका. तुम्ही संयमाचा बांध फोडायला भाग पाडता या मराठा समाजाला. मराठा समाजच नाही तर इतर समाज घटक पण या मराठा समाजाला साथ देत आहेत, पाठिंबा देत आहेत. आता यापुढं या मराठा समाजाचा तुम्ही संयमाचा बांध फोडायला भाग पाडणार आहात आणि जर काही मनोज पाटील जरांगे दादा याच्या प्रकृतीला काय धक्का जर लागला तर हा सरकारचं काय होईल हे मराठा समाज दाखवून देईल. आता हा मराठा समाज रस्त्यावर उतरून हे चक्काजाम करण्याचं नियोजन केलेलं आहे. जरांगे पाटलाचा इशारा आहे की आपण शांत आहे, संयमाच्या मार्गानं आरक्षण आपल्या पदरात पाडून घेऊ. एवढी संयमाची भूमिका असताना हे सरकार गेंड्याच्या कातडीचं पांघरण घेऊन सोंगेचं झोप करून सोंगे झोपलेलं सरकार अजून जागे झालेलं नाही. तर या सरकारला या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की आता तरी तुमची झोप उडवा आणि जरांगे पाटलाच्या प्रकृतीची दखल घेऊन या मराठा समाजाच्या पदरात मराठ्याचं सरसकट OBC प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र देऊन यांना आरक्षण देऊन टाका, एवढी या समाजाची मागणी आहे. एक मराठा लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
अंतरवाली सराटी येथे चालू असलेल्या उपोषणास मनोजदादा यांना पाठिंबा म्हणून आम्ही ते आज आम्ही चक्काजाम आंदोलनाचं नियोजन केलेलो आहोत आणि त्या अनुषंगाने इथे कोण प्रशासनाला आणि कोणत्याही व्यक्तीला काही कोणतीही अडचण न होता आम्ही शांततेच्या मार्गाने चक्काजाम करत आहोत आणि त्या अडकलेल्या सर्व प्रवाशांना आम्ही जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि अतिशय शांततेच्या प्रमाणे हे चक्काजाम आंदोलन चालू आहे.
मराठा, एक मराठा.
इकडे जाऊ दे अरे, नवीन आले तर. ए पटाक ए ये ना सिंगलला जाऊ दे.